C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज तालुका हातकणंगले इथं सुरू असलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाच्या कामामुळे गावातील मुख्य वाहतूक रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली आहे. यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. प्रकल्पाच्या कामासाठी ठेकेदारानं अवजड यंत्रसामग्रीचा वापर करत अनेक ठिकाणी रस्ते खचवलेत. स्थानिक नागरिकांची रोजची वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली आहे. गावातील अंतर्गत रस्ते तसेच शेतपथ हे सौर प्रकल्पासाठी केबल टाकणे, ट्रक व जेसीबी वाहनांच्या वर्दळीमुळे उखडून गेले आहेत. पावसाळ्यामुळे या रस्त्यांवर चिखलाचं साम्राज्य निर्माण झालंय. पादचाऱ्यांसह शालेय विद्यार्थ्यांना व वृद्धांना याचा सर्वाधिक त्रास होतोय. मनमानी थांबवा, रस्त्यांची दुरुस्ती करा, ग्रामस्थांचा ठेकेदाराला इशारा. ठेकेदारानं प्रकल्पाचं काम करताना गावातील मूलभूत सुविधा पार उद्ध्वस्त केल्या. रस्ते खराब करून त्यावर कोणती दुरुस्ती केली नाही. काम करून निघून जाणं म्हणजे विकास नव्हे, अशी प्रतिक्रिया दु- दुगेवाडी नागरिकांनी केली दिली आहे. ग्रामस्थांनी अनेक वेळा ठेकेदाराकडे तसेच स्थानिक प्रशासनाकडे रस्त्याच्या दुरुस्तीबाबत निवेदन दिली. असं असतानाही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये असंतोष वाढतोय. लवकर उपाययोजना न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला. शाळकरी मुले व रुग्णांना होतोय त्रास. खराब रस्त्यांमुळे विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचणं कठीण झालंय. तसेच आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांना दवाखान्यात पोहोचवणेही धोक्याचं ठरतंय. रस्त्यांवरच्या खड्ड्यांमुळे अपघात होण्याचं प्रमाण वाढलंय. प्रशासनाचं दुर्लक्ष नागरिकांना नकोसं. सौर ऊर्जा प्रकल्प ही गावासाठी विकासाची संधी असली तरी स्थानिक पायाभूत सुविधा धोक्यात घालून हा विकास नको, असं स्पष्ट मत ग्रामस्थांनी व्यक्त केलं. प्रशासनानं तात्काळ हस्तक्षेप करून रस्त्यांची डागडुजी करण्याचे आदेश ठेकेदाराला द्यावेत, अशी मागणी करण्यात येते. विनोद चिंगे, कुंभोज.